नमस्कार मित्रांनो, असंच काहीतरी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर ह्या ब्लॉगमध्ये मी घेऊन आलो आहे खास मी केलेली नागपूरची खाद्यभ्रमंती. सर्वप्रथम मी गेलो अजनी स्क्वेअर येथे असलेली राजेश फरसाण यांची सांबारवडी खायला. इथली सांबारवडी तर एकदम बढिया होती. त्यानंतर मी खाल्ले नागपूर स्पेशल तरी पोहे. एकदम लाजवाब होते इथले तरी पोहे. हा आहे नागपूरचा फेमस रामानुज फाफडावाला. तर तुम्हाला ही खाद्यभ्रमंती कशी वाटली हे आम्हाला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असंच काहीतरी.